आज आपण दिवाळी फराळामधला सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे चकली. तर आज आपण खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी, तेलात न विरघळणारी ही चकली करणार आहोत. बघताय ना, तोडून बघितल्यानंतर किती मस्त अशी एकदम कुरकुरीत झालेली आहे. कुरकुरीत म्हणण्यापेक्षा खूप मस्त खुसखुशीत झाली आहे आणि संपेपर्यंत ही अशीच कुरकुरीत राहते, खुसखुशीत राहते आणि अजिबात तेलकट होत नाही किंवा डब्यामध्ये खाली तेल सुद्धा राहत नाही. सगळ्यात शेवटी जेव्हा आपण खातो तेव्हा बऱ्याचदा खाली तेल सुटतं. असं काहीही होणार नाही, त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघावा लागेल. आणि ही चकली करण्यासाठी जी भाजणी तयार करायची आहे ना, ती पण आपण घरीच तयार करणार आहोत. जर भाजणी चांगली तयार झाली, ती चांगली खमंग झाली, ती व्यवस्थित झाली तरच आपली ही चकली व्यवस्थित होते, नाही तर ती तेलामध्ये विरघळू शकते किंवा कडक तरी होते. तर आज आपण ही खमंग भाजणी कशी करायची आणि त्यापासून ही खुसखुशीत चकली कशी करायची हे बघणार आहोत.
दिवाळी फराळाच्या पूर्ण ताटातला सगळ्यांचा सगळ्यात फेवरेट पदार्थ म्हणजे चकली. तर आज आपण आपल्या या दिवाळी फराळच्या सिरीजमध्ये हाच आवडता पदार्थ खमंग खुसखुशीत चकली तयार करणार आहोत. हॅलो, नमस्कार, मी सोनल mejwani by Sonal तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आपण ही जी चकली आहे त्या चकलीची सगळ्यात आधी तर खमंग अशी भाजणी तयार करणार आहोत, जी भाजणी तुम्ही 6 महिने वापरू शकता. म्हणजे आता आता दिवाळीसाठी तुम्ही या भाजणीची चकली तयार करू शकता आणि थोडंसं पीठ जरी राहिलं तरी तुम्ही 2 महिन्यानंतर 3 महिन्यानंतर ही चकली केली तरीही ती अशीच खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार. तर यासाठी जी चकली भाजणी आहे ती सुंदर होणं, ती खमंग होणं, ती परफेक्ट होणं जास्त आवश्यक आहे. तर आज म्हणूनच मी अगदी परफेक्ट अशी ही खमंग अशी चकली भाजणी करणार आहेत आणि त्यापासून खुसखुशीत कुरकुरीत खमंग चकली कशी करायची हे बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी आपण भाजणी तयार करू. त्यासाठी इथे जे काही मी प्रमाण सांगितलं आहे ते याच पद्धतीने याच प्रमाणात जर तुम्ही घेतलं तर ही जी चकली भाजणी आहे ती अगदी परफेक्ट होणार. चकली भाजणी जर परफेक्ट झाली तर आपली चकली पण चांगली होते, कुरकुरीत होते, अजिबात कडक होत नाही. तर त्यासाठी आता जी आपण भाजणी करणार आहोत त्यासाठी तांदूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे.
तर भाजणीसाठी
तांदूळ कुठला घ्यायचा, कुठलाही जो तुम्ही रोज खाता तो घेतला तरी चालेल, पण त्याचा भात जो आहे तो असा मोकळा झाला पाहिजे. ज्या तांदळाचा भात चिकट होतो किंवा नवीन तांदूळ जो असतो ना तो इथे घ्यायचा नाही, जुना तांदूळ घ्यायचा. मग तुम्ही रेशनचा घेतला तरी चालेल, बासमती घेतला तरी चालेल, फक्त त्याचा भात हा मोकळा झाला पाहिजे. किंवा तुम्ही जो घरात खाता तो जसा HMT असू शकतो किंवा कोलम असू शकतो, कुठलाही घेतला तरी चालेल. तर आता हा जो तांदूळ आहे तो मी इथे 500 ग्राम घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो मी इथे तांदूळ घेतलेला आहे. आणि आपण ही जी भाजणी तयार करणार आहोत ती जर वजनी प्रमाणात बघितलं तर ही भाजणी 1 किलो भाजणी आपली तयार होते. तर हा जो तांदूळ आहे तो मी स्वच्छ धुवून घेतला 2 ते 3 वेळा आणि छान निथळत ठेवलेला होता आणि थोडंसं त्यातलं पाणी सगळं निथळलं की याला या स्वच्छ कॉटनच्या कापडावरती पसरवून ठेवलं होतं आणि 2 ते 3 तास किंवा त्याहून जास्त असेल तरीही याला छान असं 4-5 तास पसरवून ठेवायचं आणि हा जो तांदूळ आहे तो छान सुकला पाहिजे. आता हा तांदूळ छान सुकून झालेला आहे. आता आपण याला सगळ्यात आधी भाजून घेऊ. तर सगळ्यात आधी आपण तांदूळ भाजून घेऊ. तो भाजताना तर मी इथे दाखवतेच, पण आता इथे आपण त्यानंतर डाळ घेणार आहोत. तर इथे चणा डाळ घ्यायची आहे 300 ग्राम किंवा 1.25 ते 1.5 कप घ्यायचा आहे. 1.25 कप अगदी परफेक्ट आहे. तर कपने मोजत असाल तर तांदूळ आपला 2.5 कप झाला आणि 1.25 कप मी इथे चणा डाळ घेतलेली आहे. या चणा डाळीला आपल्याला धुवायचं वगैरे नाहीये, फक्त याला थोडं पुसून घ्यायचं आहे. तर थोडासा ओलसर कापड घ्यायचा किंवा असा थोडा कोरडा कापड घ्यायचा आणि त्याने ही स्वच्छ पुसून घ्यायची. तर हे बघा, या पद्धतीने मी डाळ स्वच्छ पुसून घेतली आणि याच पद्धतीने ज्या काही आपण डाळी घेणार आहोत त्या सगळ्या पुसून घ्यायच्या आहे. आता आपण याला भाजायला घेऊ. तर सगळ्यात आधी आपण इथे तांदूळ भाजणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला लो टू मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही. इथे तांदूळ आपल्याला थोडासा अगदी लाईट रंग बदलतपर्यंत किंवा हा तांदूळ थोडासा असा पांढरा होतपर्यंत भाजून घेऊ. तर हे बघा, इथे 5 ते 7 मिनिटं झालेले आहे आणि मी कमी गॅसवर थोडासा मीडियम केला आणि परत कमी गॅसवर हे तांदूळ छान भाजून घेतलेले आहे. जर तुम्ही गॅस मीडियम ठेवत असाल तर कंटिन्यू याला हलवत राहा किंवा गॅस मोठा ठेवला तरी चालेल, पण मग तुम्ही याला कंटिन्यू हलवत राहायचं आणि 5 मिनिटं हा तांदूळ छान भाजून घ्यायचा. तर हे बघा किती छान आपण हा भाजून घेतलेला आहे. आता आपण हा काढून घेऊ. काढण्यासाठी मी एक परात घेतली आहे आणि त्यावरती एक टिश्यू पेपर घातलेला आहे, म्हणजे जे काही मॉइश्चर आहे ना ते हा टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करेल. किंवा तुम्ही एखादा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यावरती हे ठेवायचं. डायरेक्ट भांड्यामध्ये ठेवलं की खाली गरम ह्याची वाफ होते आणि जी आपली भाजणी आहे ती मऊ पडू शकते. तर हे बघा, आता हे आपण थंड होऊ देऊ. याचप्रमाणे आपण चणा डाळ पण भाजून घेणार आहोत. चणा डाळ पण 5 ते 7 मिनिटं लो टू मीडियम गॅसवर छान असा थोडासा त्याचा रंग बदलतपर्यंत भाजून घेऊ. खूप लाल करायची नाही किंवा अगदीच कच्ची ठेवायची नाही. तर हे बघा, 5-7 मिनिटं झालेले आहे आणि डाळीचा थोडासा रंग बदलला आहे. खूप रंग बदलवायचा नाहीये, फक्त थोडासा रंग बदललेला आहे आणि थोडीशी कडक झाली आहे ही डाळ. आता ही पण आपण या परातीमध्येच काढून घेऊ. आता यामध्ये अर्धी वाटी मी हे डाळवं घेतलेलं आहे. डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ. तर फुटाण्याच्या डाळीमुळे आपली जी चकली आहे ती मस्त खुसखुशीत होते.
तुम्ही इथे फुटाण्याच्या डाळीच्या ऐवजी पोहे सुद्धा घालू शकता. आज मी पोह्यांच्या जागेवर ही डाळ घातलेली आहे. जर तुम्ही कधी घालून बघितली नसाल, कधी ट्राय केली नसेल तर नक्की घालून बघा. मस्त खुसखुशीत आपली ही चकली तयार होते. तर हे बघा, ही पण आपण थोडीशी भाजून घेऊ. आता ही ऑलरेडी भाजलेलीच असते, पण तरीही थोडी 1-2 मिनिटं भाजून घेतली की ही छान कडक होते. आणि जेव्हा आपण गिरणीमधून ही भाजणी दळायला जातो ना, तर तेव्हा ती व्यवस्थित दळली जाते. तर हे बघा, हे पण छान गरम करून घेतलं 1-2 मिनिटं, तर हे पण काढून घेऊ. आता आपण पाऊण वाटी इतकी मूग डाळ घेऊ. ती पण स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि ही पण भाजून घेऊ. थोडासा रंग येतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान मोकळी झालेली आहे बघा, अगदी लाईट रंग बदललेला आहे. आता ही पण काढून घेऊ. त्यानंतर इथे उडीद डाळ घेतलेली आहे. तर ही आपण अर्धी वाटी घेतली. अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी घेतली तरीही चालेल. तर हे बघा, हे पण आपण भाजून घेऊ. याचा पण थोडासा रंग चेंज झाला की आता हे पण काढून घेऊ. त्यानंतर इथे साबुदाणा भाजायचा आहे. तर मी इथे अर्धी वाटी साबुदाणा, हा काही स्वच्छ पुसायची वगैरे गरज नाही, अर्धी वाटी घेतला आणि असं थोडासा फुटतपर्यंत भाजून घ्यायचा. थोडासा आवाज येतो आणि असे साबुदाणा असा लाह्यांसारखा फुटायला लागतो. 1-2 फुटायला आले ना की मग काढून घ्यायचं. त्यानंतर धणे घेतलेले आहे. तर मी इथे अर्धा कप इतके धणे घेतले, ते पण छान भाजून घेतले आणि पाव कप मी इथे जिरे घेतलेले आहे आणि हे पण छान भाजून घेऊ आणि हे सगळं काढून घेऊ. तर आता ही भाजणी आपली तयार झालेली आहे, म्हणजे हे सगळं भाजून झालेलं आहे. याला थंड होऊ देऊ आणि गिरणीमधून दळून आणू. तर हे बघा, हे थंड करून मिक्स करून मी गिरणीमधून दळून आणलं आणि आपण आता ही भाजणी आपली तयार झालेली आहे. जेव्हा गिरणीवरती दळून आणता तर त्याला सांगायचं ही भाजणीची म्हणजे भाजणी दळायची आहे, ती थोडीशी जाडसर अशी दळून देतात. अगदी बारीक नसते किंवा खूप जाडही नसते. तर आता आपण याची चकली करायला घेऊ. तर अशी खमंग खुसखुशीत चकली करण्यासाठी ही जी भाजणी आहे ती परफेक्ट असणं आवश्यक आहे. तुम्ही बघितलं यातले सगळे जिन्नस आपण मस्त खरपूस भाजून घेतलेले आहे. खूप भाजायचे नाहीये, पण जर खूप भाजले ना तर ही जी चकली आहे ती एकदम हलकी फुलकी होते आणि ती जास्त तेल पकडू शकते, पिऊ शकते. म्हणूनच इथे हे थोडं थोडं भाजून घ्यायचं, गरम करून घ्यायचं आणि दळून आणायचं. तर आता यापैकी मी आज 4 कपची ही चकली तयार करणार आहे. तर आपला जो मेजरिंग कप असतो त्याने मी 4 कप ही भाजणी घेतली आणि हा कप भरताना खूप दाबून नाही भरायचं, हलक्या हाताने भरायचं आहे किंवा खूप पोकळ पण नाही ठेवायचं, हलक्या हाताने दाबून घ्यायचं. आणि असे मी 4 कप घेतलेले आहे. आता त्यासाठी
गॅसवरती मी एक मोठं भांडं ठेवलं, त्यामध्ये 4 कप इतकं पाणी घालायचं आहे. तर जितकी आपण भाजणी घेतली तेवढ्याच प्रमाणात आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला सगळे जिन्नस जे घालायचे आहे ते मी या आपल्या चमचाने, जो नाश्त्याचा चमचा असतो ना, त्याने घालणार आहे. तर पाव चमचा हिंग घातली, 2 चमचे मी इथे तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला चकली कशी पाहिजे, थोडी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त घातलं तरीही चालेल. त्यानंतर 1.5 ते 2 चमचे इथे मीठ घातलेलं आहे. हे असं छान भरून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे असं घातलेलं आहे जसं इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा हातावरती क्रश करून घातला आणि 7 ते 8 चमचे मी इथे तीळ घातलेला आहे. तर पांढरे तीळ घातले आणि याच चमचाने जो आपला पोहे खायचा चमचा असतो किंवा जे आपण आता जिन्नस मोजून घेतलेले आहेत त्याच चमचाने 2 चमचे तेल घातलं. आता तेलाचं जे प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट पाहिजे. जेव्हा आपण उकड काढून ही चकली करतो तेव्हा तेलाचं प्रमाण अजिबात जास्त होऊन चालत नाही. एकदाच कमी झालं तर चालतं, पण जास्त होऊ देऊ नका, नाही तर आपली ही चकली तेलामध्ये विरघळते आणि भरपूर तेल ही शोषून घेते. तर इथे मी अगदी एकदम न भरता, म्हणजे खूप फुल नाही भरायचे, असे छान भरून भरून 2 चमचे मी इथे हे तेल घातलेलं आहे आणि आता याला छान उकळू देऊ. तर हे बघा, याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे पीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना असं पूर्ण सगळं पीठ हे ओलं झालं पाहिजे याची काळजी घ्यायची आणि अजिबात लम्स होऊ देऊ नका. नाही होत, छान अशा गुठळ्या वगैरे होत नाही आणि मस्त असं आपलं हे पीठ तयार होतं. तर हे बघा, पूर्ण ओलं करून घ्यायचं, म्हणजे या पाण्यामध्ये सगळं पीठ ओलं झालं पाहिजे याची इथे काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी संपूर्ण असं मिक्स करून घेतलं. अजिबात पीठ कोरडं राहिलेलं नाहीये कुठेच आणि छान सगळं हे छान मिक्स झालेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करते. हे छान एकदा मिक्स करून झालं ना, 1-2 मिनिटं याला छान मिक्स होऊ द्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून यावरती झाकण ठेवून 15 मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं. 15 ते 20 मिनिटं झालेली आहे आणि आता हे जे पीठ आहे ते आपण या परातीमध्ये काढू आणि याला छान मळून घेऊ. तर हे पीठ माझ्या मताने थोडंसं जास्त आहे म्हणून मी ह्याचे 2 भाग करते आणि अर्ध अर्ध छान मस्त मळून घेते. तर जर सुरुवातीला याला मळताना आपला पावभाजी मॅशर असतो ना त्याने करायचं किंवा आपल्याकडे ग्लास, वाटी किंवा तांब्या वगैरे असतो त्याने छान असं मळून घ्यायचं, म्हणजे हाताला गरम लागणार नाही. आणि थोडंसं थंड झालं ना की मग हाताला शोषवेल असं झालं की हात थोडासा ओला करायचा आणि हाताने याला छान मळून घ्यायचं. तर हे बघा, असं छान मी हाताने पण मळून घेतलं आणि याचे असे गोळे तयार करून घ्यायचे जे आपल्याला साच्यामध्ये भरायचे आहे ना तसे.
आता चकलीच्या साच्याला ही स्टारवाली जी अटॅचमेंट आहे ती लावायची आणि जो आपला साचा आहे त्याला पण आतमध्ये तेल लावायचं, म्हणजे हे जे पीठ आहे ते चिटकणार नाही आणि हे पीठ यामध्ये टाकून द्यायचं. तर हे बघा, हा गोळा यामध्ये घालायचा आणि मस्त चकली पाडून घ्यायची. आता चकली करताना मी काय करते, ताटावर वगैरे करत नाही, हाताने लगेच उचलायला इझी पडतं म्हणून मी इथे टिश्यू पेपर कट करते किंवा तुमच्याकडे न्यूजपेपर वगैरे असेल तर त्याला छोटे छोटे असे कट करायचं आणि यावरती ही चकली पाडून घ्यायची किंवा करून घ्यायची. तर हे बघा, या पद्धतीने मस्त आपली चकली तयार होत आहे. आणि तुम्ही बघू शकता की थोडंसं वरून जरी केलं ना तरी ही चकली अजिबात तुटत नाही आहे, कारण आपली ही चकली एकदम म्हणजे चकली म्हणजे हे जे पीठ आहे तर ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. चकली करताना अजिबात ती तुटत नाही आहे, बघितलं ना. तर आता समोरचं जे टोक आहे ते आणि मागचं जे टोक आहे ते शेवटचं जे टोक आहे ते दोन्ही पण छान अटॅच करून घ्यायचं आणि नंतरच ही चकली तेलामध्ये घालायची. जर हे मोकळे राहिले तर मग तेलामध्ये ही जी चकली आहे ती अशी सुटू शकते. तर हे बघा, मस्त आपली चकली मी तयार करून घेतली. आता आपण ही तळून घेऊ. चकली तळताना तेल छान गरम असायला पाहिजे आणि गरम तेलामध्ये चकली तळायची आहे. जर तेल थंड असेल तर चकली तेलामध्ये विरघळू शकते. इथे मी चकली विरघळण्यासाठी कुठकुठल्या पॉसिबिलिटीज असू शकतात ह्या सगळ्या मी इथे शेअर केलेल्या आहे. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करत करत बघत असाल तर प्लीज स्किप करू नका, पूर्ण बघा. तर आता बघू शकता तुम्ही, अजिबात आपण तेलामध्येही सोडल्यानंतर अजिबात विरघळली नाहीये. याचाच अर्थ आपली ही भाजणी आणि त्यापासून ही जी चकलीचं पीठ आपण तयार करून घेतलं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. अजिबात चकली तुटत नाहीये किंवा विरघळत नाहीये किंवा तेलामध्ये ती अशी सुटत सुद्धा नाहीये. तर बघितलं ना किती मस्त आपली ही चकली तयार झालेली आहे. आता ही दोन्हीकडून आपण छान तळून घेऊ. तळताना गॅस मोठाच ठेवायचा आहे. मीडियम गॅस करू शकता शेवटी शेवटी, पण सुरुवातीला गॅस कमी अजिबात करायचा नाही, मोठा गॅसवरती तुम्ही करू शकता. आता तुमच्या गॅसची फ्लेम कितपत मोठी आहे त्याच्यावरती पण डिपेंड आहे. माझी ही गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी कमी आहे म्हणून मी इथे गॅस मोठा ठेवलेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की जी चकली आहे ती थोडीशी डार्क होत आहे किंवा लवकर होत आहे, पटकन जळत आहे, करपत आहे, तर गॅस थोडा मीडियम ठेवा आणि मीडियम गॅसवरती ही दोन्हीकडून छान तळून घ्या. सुरुवातीला खालच्या बाजूने पूर्ण तळत आली किंवा ही जी चकलीचा जो बेस आहे किंवा हा जो चकलीचा शेप आहे तो छान फिक्स झाला, त्यानंतरच या चकलीला पलटवायचं आहे. टाकल्या टाकल्या पटकन ही ओली असते आणि तेव्हा अजिबात याला पलटवायचं नाही. ती थोडीशी स्टिफ झाली, थोडीशी कडक झाली की त्यानंतरच याला पलटवायचं आणि दोन्हीकडून छान खरपूस एका रंगावरती मस्त तळून घ्यायची. तर हे बघा किती सुंदर रंगावरती ही तळून झालेली आहे. यामध्ये मी हळद घातलेली नाहीये. जर तुम्हाला हळद घालायची असेल हळद तर तुम्ही घालू शकता, पण मागच्या वर्षी जेव्हा मी चकलीची रेसिपी शेअर केली ना तेव्हा मला एक कमेंट आली होती की हळद घालायची नाही कारण हळद घातल्यामुळे चकली लाल होते. तर खरंच आहे, मी आत्तापर्यंत हळद घातले म्हणजे घालतच होती, पण यावर्षी मी अजिबात हळद घातलेली नाहीये. तुम्ही बघितलं आपण जेव्हा त्याची वाफ काढली, जेव्हा त्याचा गोळा तयार करून घेतला तेव्हा, तर हळद न घातल्यामुळे आपली ही जी चकली आहे ती अगदी एका रंगावरती छान अशी तळली जाते, अजिबात लाल होत नाही आणि करपली तर अजिबात जात नाही. तुम्ही बघू शकता मस्त आपली ही चकली तयार झालेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळ्या चकल्या तयार करून घेऊ. तर हे बघा, सगळ्याच चकल्या मी तयार करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आपली ही चकली तयार झालेली आहे. मी तोडून दाखवते, छान क्रिस्पी, कुरकुरीत, खुसखुशीत आपली ही चकली तयार झालेली आहे. मस्त काटेरी झालेली आहे आणि हे बघा अजिबात तेल सुद्धा पिलेलं नाहीये, म्हणजे अजिबात तेलकट सुद्धा आपली ही चकली झालेली नाही आहे. चकली तोडून बघितल्यानंतर ती जर पोकळ असेल, जसं मी इथे दाखवत आहे बघा, तर जर तशी जी पोकळ असेल ना तर ही चकली मस्त खुसखुशीत होते आणि खूप छान लागते, अजिबात कडक होत नाही.
तर बघितलं किती मस्त आपली ही चकली तयार झाली आहे. तर अशी कुरकुरीत खुसखुशीत ही चकली जर तुम्हाला करायची असेल तर ही पूर्ण प्रोसेस तुम्ही नक्की फॉलो करा. तुमची चकली पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट बनेल. मी मागच्या वर्षी जेव्हा चकलीची रेसिपी शेअर केली होती त्याला तुमचा भरपूर प्रतिसाद मिळाला आणि छान व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओला. आणि त्यामध्ये एक कमेंट होती की चकली करताना त्यामध्ये ती हळद घालत नाही. तर आज मी पण हळद न घालता ही चकली तयार केलेली आहे आणि खरंच जर चकलीमध्ये हळद घातली नाही तर ती लाल पडत नाही आणि चकली छान म्हणजे दिसायला पण ती छान दिसते. तर चला इथे मी ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या सगळ्या टिप्स वापरून ही चकली एकदा करून बघा, म्हणजे या दिवाळीतच करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका कशी वाटली. चला तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इतक्या छान छान रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करते तर सबस्क्राईब करायला कंजूसी नका करू. तर चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत धन्यवाद.